माझे मित्र आणि परिषदेचे नेते विचारतात, या संपाचं नेतृत्व कोण करेल? शेतकरी हेच नेतृत्व करतील, बाकी कोणी नेतृत्व करणार नाही, हे मला सांगू द्या. शेतकऱ्यांची शिकलेली पोरं, शेतकऱ्यांची शहाणी झालेली पोरं, माय बापाचं शोषण कोणी केलं, माय बापाला लुटून कोणी खाल्लं, हे ज्याला समजलंय ती तरुण पिढी या संपाचा विजयी नेता असेल, याबद्दल मला काही शंका नाही. आणि म्हणून याच्याबद्दल मी आपल्या पुढे उभा आहे. संपाचा ऐतिहासिक क्षण, संपाचा महत्वाचा बिंदू म्हणजे पाच जून रोजी पुकारलेला महाराष्ट्र बंद हा या संपाचा मुख्य केंद्रबिंदू असणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, दूरचं सोडा, पुढे किती दिवस संप चालेल, पुढे रास्ता रोको करावा लागेल काय, रेल्वे अडवावे लागतील काय, विचारच करू नका. पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण महाराष्ट्रभर जी जी साधनं तुमच्या बरोबर आहेत, नातेवाईक आहेत, मित्र आहे, परिवार आहे, नाशिक आपलं कार्यक्षेत्र नाही. जमलेल्या परिषदेतील लोकांनो, महाराष्ट्र आपलं कार्यक्षेत्र आहे. उद्याचा महाराष्ट्र बंद असा यशस्वी करा. फडणवीसला नाक खाजत आपल्या पुढे यावं लागेल अशा पद्धतीने.